ही बघा, ही चकली कशी खुसखुशीत आहे, खूप चविष्ट दिसत आहे. रंगसुद्धा बघा किती सुंदर आलेला आहे. बघूनच असं वाटतं की कधी एकदाचं करावं आणि कधी खावं. खूप चविष्ट, खूपच सुंदर आणि चविष्ट चकली आहे. एकदा नक्की बनवून बघा. हॅलो फ्रेंड्स, मी पूनम समर्थ स्वागत करते आपलं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण बनवत आहोत चकली, अगदी खमंग खुसखुशीत, अगदी दात नसतील ना त्यांनासुद्धा खाता येईल अशी खुसखुशीत कुरकुरीत चकली आपण बनवूया. चला तर रेसिपी बघूया. चला तर सुरुवात करूया आपल्या चकली रेसिपीला. तर हे पीठ आहे चकलीचं, जे की गिरणीवरून दळून आणलेलं आहे. त्यामध्ये पाच ग्लास तांदूळ होते आणि अर्धा ग्लास गहू आणि अर्धा ते पाऊण ग्लास चण्याची डाळ म्हणजेच आपली हरभऱ्याची डाळ. ते छान पीठ गाळून घेतलं घरी आणल्यानंतर. नंतर कढीपत्ता अगदी बारीक चिरून घ्यायचा, कारण तो साच्यामध्ये अडकतो नंतर. त्यानंतर एक वाटी तीळ, भाजलेला ओवा घेतला, तुम्ही साधा ओवासुद्धा घेऊ शकता. नंतर दोन ते तीन चमचे तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये दोन चम्मच मीठ, हळद, तसंच जिरेसुद्धा घेतलेलं आहे. नंतर एक मोठी वाटी कडकडीत तेल आहे, ते गरम करून यामध्ये मोहन सारखं वापरत आहे. छान मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करा, कारण तेल गरम असतं, त्यामुळे हात भाजण्याची शक्यता असते. नंतर आलं लसूण पेस्ट घेतलं एक टेबलस्पून, छान मिक्स करून घेतलं पाण्यामध्ये आणि नंतर त्यामध्ये घातलं आणि परत एकदा मिक्स करून घेतलं. आता बघा पीठ थंड झालेलं आहे तेलाचं मोहन, त्यामुळे हातानेच पीठ चुरून घ्या छान. आणि पीठ भिजवण्यासाठी शक्यतोवर मोठी परात घ्या, जर तुम्ही जास्त चकली करत असाल तर. कमी करायची असेल तर छोट्या मोठ्या तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये करू शकता. तर छान पीठ व्यवस्थित मळून घ्या. पान पीठ मळण्यासाठी नॉर्मल पाण्याचाच वापर केलेला आहे. आधी छान गाठी वगैरे तोडून घ्यायचं आहे, कुठलीही गाठ नसावी पीठ मळताना. व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं.
तर पिठाचा छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा. जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको. जसं आपलं पुरीचं पीठ असतं ना, पुरीसाठी आपण जे पीठ मळतो तसंच काहीतरी हे पीठ असायला हवं. नंतर चकलीचा साचा घ्या, काही लोक सोऱ्यासुद्धा म्हणतात याला. तर आधी तेल किंवा पाण्याचा हात लावून घ्यायचा, त्यामुळे पीठ चिटकणार नाही. आणि आपलं चकलीचं पीठ तयार आहे. आता घ्या तुम्हाला हव्या तशा चकल्या पिळून किंवा वडवून घ्या. काही लोक हाताने सुद्धा वडवतात, मला ते नाही जमत, त्यामुळे मी साच्याचाच वापर करते. आणि चकली तुम्हाला हवी तशी तुम्ही वडवून घ्या. मी पेपरवरच काढून घेते चकल्या. नंतर तेल ठेवलं होतं कढईमध्ये तापवायला, तेल छान तापलेलं आहे. बघा, छोटासा गोळा टाकून बघितला तर लगेच वर आलेला आहे. त्यानंतर एक एक करून सगळी चकली तळून घ्या. चकली तळताना लो टू मीडियम फ्लेमवरच तळा, त्यामुळे छान आतपर्यंत चकली तळली जाते आणि खुसखुशीत होते. तुम्ही जर हाय फ्लेमवर चकली तळली ना तर ती व्यवस्थित शिजणार नाही, त्यामुळे ती अगदी कडक वाटते, चावायला वगैरे त्रास होतो. त्यामुळे मंद आचेवर तळा, अधूनमधून फ्लेम कमी जास्त करत राहा. आणि सुरुवातीला माझ्या मते तरी छोटा चम्मच किंवा आपला जो काटे चम्मच असतो ना तो तर उत्तमच, त्याचा वापर करा चकली पलटायला. दोनदा चकली पलटायची, वारंवार पलटायची नाही. आणि छान तेलाचं फेस कमी झाला की चकली काढून घ्यायची. बघा, चकली एकदम व्यवस्थित तळली गेलेली आहे, किती सुंदर दिसत आहे. रंग बघा किती सुंदर आलेला आहे. आ हा हा, असं वाटतं की लगेच खावं. खूप छान चकली झाली होती. बघा, मी लास्टमध्ये तोडूनसुद्धा दाखवलेली आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपली चकली बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये भजनाचा वगैरे आवाज येत असेल तर घराच्या पाठीमागे दूर आहे, पण कसं आवाज येतोच ना, ते सार्वजनिक गणपती आहे, तिथे भजनाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आता तिथे आवाज येत आहे, तर ते थोडं स्किप करा. आणि चकलीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. नक्की बनवून बघा. आता जो काही सण येईल त्या सणाला नक्की बनवा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. Thank you for watching. Bye bye.